Devendra Fadnavis तर अगदी चक्की पिशिंग चक्की पिशिंग यांना जेलमध्ये मी अजितदादांना घालणार आहे असं बोललेले होते. आणि जर त्यांनी महाराष्ट्राला एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं तर ते भविष्यात देशाचे पंतप्रधान होऊ शकतील. आणि Devendra Fadnavis हे प्रचंड शातीर आहेत, श्रूड आहेत आणि अतिशय चलाक आणि चाणाक्ष आहेत. त्याच्यामुळं कोणतं खातं कोणाला द्यायचं हे Devendra Fadnavis यांना चांगलंच माहीत आहे. खाते वाटपाला उशीर झाल्यामुळे त्यावेळी अजितदादा वैतागले होते. विशेषतः त्यांना अर्थ खात्यावर त्यांचं फार लक्ष आहे, त्यांना अर्थ खातंच हवं असतं. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघितलं की रविवारी एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. आता त्याला पाच दिवस झालेले आहेत आणि त्या दिवशी मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडल्यानंतर त्या दिवशीच्या संध्याकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये Devendra Fadnavis यांनी जाहीर केलं होतं की दोन ते तीन दिवसात खाते वाटप जाहीर होईल. आता पाच दिवस झाले आणि त्याच्यापेक्षाही केविलवाणी अवस्था ही एकनाथ शिंदे आणि अजितदादांची झालेली आहे. कारण त्यांच्या शपथविधीला म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजितदादा अशा तिघांच्या शपथविधीला तर जवळजवळ बारा पंधरा दिवस झालेले आहेत. आणि दुखणं असं आहे की उपमुख्यमंत्री पदासारखं इतकं मोठं पद अजितदादा आणि एकनाथ शिंदेंना मिळालेलं आहे, परंतु त्यांच्याकडे खातच नाही. कुठल्या खात्याचं खात्याविषयी काम सुरू करायचं अशी त्यांच्यासमोर चिंता आहे. आणि आता विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, त्यालाही चार दिवस झाले आणि उद्या किंवा परवा शेवटचा दिवस असेल या अधिवेशनाचा. आणि अधिवेशनामध्ये अनेक आमदार भेटायला येत असतात, सामान्य लोक भेटायला येत असतात, मान्यवर लोक भेटायला येत असतात आणि ते त्यांचे अनेक कामं घेऊन येत असतात. आता ह्या दोघांकडे खातच नाही आणि मग त्यांनी लोकांची काय कामं करायची. दुसऱ्या बाजूला जे बाकीचे जे एकोणचाळीस मंत्री आहेत त्यांच्याकडे सुद्धा कुठलंच खातं नाहीत. म्हणजे नुसतंच शोभेचं भावलं असल्यासारखी यांची स्थिती झालेली आहे. खरं तर यापूर्वीची एक परंपरा होती, म्हणजे मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, मंत्र्यांचा शपथविधी झाला की त्याच दिवशी संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या खाते वाटपाची यादी जाहीर व्हायची. म्हणजे Devendra Fadnavis यांनी पहिल्यांदा ज्यावेळी शपथविधी घेतला होता त्यावेळी सुद्धा म्हणजे पहिल्या सरकारमध्ये त्यावेळी ज्यावेळी त्यांनी शपथविधी घेतला होता त्यावेळी सुद्धा संध्याकाळी लगेच यादी जाहीर झालेली होती. परंतु हे अलीकडे भाजपने अतिशय घाणेरडा पायंडा पाडलेला आहे. आपण बघितलं असेल की अडीच वर्षापूर्वी ज्यावेळी या सरकारने म्हणजे एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली आणि महाविकास आघाडी सरकारमधून ते बाहेर पडले आणि तिकडे फरार झाले. ते पहिल्यांदा सुरतला फरार झाले, नंतर गुवाहाटीला फरार झाले, गोव्याला झाले आणि त्या मार्गे मग ते मुंबईत आले आणि मुख्यमंत्री झाले. तर हे जे त्यांनी गद्दारी केली त्यानंतर त्यांनी शपथविधी घेत शपथ घेतली होती, त्यानंतर सुद्धा अशाच पद्धतीने खाते वाटपाला बराच उशीर झाला होता. त्याच्यानंतर अजितदादा ज्यावेळी वर्षभरापूर्वी त्यांनी शरद पवारांशी गद्दारी केली आणि ते सरकारमध्ये सामील झाले, तर त्यावेळी सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने खाते वाटपाला विरोध, खाते खाते वाटपाला उशीर केला होता आणि खाते वाटपाला उशीर झाल्यामुळे त्यावेळी अजितदादा वैतागले होते. विशेषतः त्यांना अर्थ खात्यावर त्यांचं फार लक्ष आहे, त्यांना अर्थ खातंच हवं असतं, आताही त्यांना अर्थ खातंच हवं आहे. तर त्यावेळी अजितदादा नॉट रिचेबल झाले होते. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की ते त्यांनाही त्यावेळी असंच काहीतरी सर्दी, ताप, खोकला, घशाचा काहीतरी संसर्ग, त्यावेळी सुद्धा असंच त्यांनी काहीतरी कारणं दिले होती. आणि यावेळी सुद्धा त्यांनी दोन दिवस ते विधिमंडळात फिरकलेच नाहीत, कुठे ते दिल्लीला गेले अशी अफवा पसरली. वास्तवात ते नागपूरमध्येच होते. त्यांच्या सहकाऱ्यांना माहीत नव्हतं की ते नक्की कुठे आहेत आणि सांगताही येत नव्हतं. आणि मग दोन दिवसानंतर शोध लागला की बाबा ते त्यांच्या घशाला संसर्ग झाला होता. हे दोन दिवसानंतर लागला. ॲक्च्युली आजारी पडलेल्या माणसाची माहिती अगोदरच बाबा या या कारणामुळे ते आराम करतात असं सांगितलं जातं, परंतु त्यांचा नंतर खुलासा झाला की बाबा त्यांना घशाचा संसर्ग झाला होता. तर हे घशाचा संसर्ग वगैरे हा त्यांना सोयीनुसार आणि हवा तेव्हा येत असतो. अशी स्थिती एकनाथ शिंदेची सुद्धा आहे. एकनाथ शिंदे सुद्धा रुसले फुगले की ते जातात त्यांच्या दरे या सातारमधल्या गावा गावाकडे आणि मग तिथले त्यांचे नांगर धरलेल्याचे, ते रोटावेटर धरलेल्याचे, तणनाशक काढतानाचे फोटो मग प्रसिद्ध होत असतात. तर त्यांनाही यावेळी हे मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून ते फार आग्रही होते, दिल्लीत जाऊन भेटले होते, पण त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, मग ते ते रुसून गेले होते दरेला. तर हे ह्या दोघ दोघाही लोकांची म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे ह्यांना स्वतःला मनासारखी खाती मिळत नाहीत, यांच्या सहकाऱ्यांना खाता खात मनासारखी खाती मिळत नाहीत म्हणून ते नाराज आहेत. आणि Devendra Fadanvis हे प्रचंड शातीर आहेत, श्रूड आहेत आणि अतिशय चलाक आणि चाणाक्ष आहेत. त्याच्यामुळं कोणतं खातं कोणाला द्यायचं हे Devendra Fadanvis यांना चांगलंच माहीत आहे. या उलट तुम्ही जर एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे दोघंही असे आहेत की यांनी गडगंज संपत्ती तयार करून ठेवलेली आहेत, माया जमा करून ठेवलेली आहेत. एकनाथ शिंदेचं ठाण्यामध्ये मोठे प्रस्थ आहे, तिथलं महापालिकाच्या अंतर्गत येणारे सगळे विषय असतील, नगर विकास विभागांतर्गत येणारे विषय असतील, ते जे काही शहरीकरण ठाणे कल्याण वगैरे या परिसरामध्ये वाढतंय आणि त्याच्यातून मग बिल्डर लॉबी असेल, विकासाचे प्रकल्प असतील, असं त्यांनी गडगंज संपत्ती जमा करून ठेवलेली आहे. ते परंतु हे करत असताना त्यांना ठाण्याची महापालिकाही हातात हवी आहे, त्यांना नगर विकास हा विभाग हवा आहे आणि हे जर मिळणार नसेल तर त्यांचं हे जे काही सगळं प्रस्थ आहे हे त्यांना सगळं अडचणीत येईल, म्हणून त्यांना महत्त्वाचं खातं हवं खातं हवं आहे. अशी स्थिती अजितदादांची सुद्धा आहे. अजितदादांनी त्या राज्यभरामध्ये अनेक सहकारी असतील, खाजगी असतील, कारखाने त्यांनी उभे केलेले आहेत. त्यांच्या अनेक निनावी खाजगी कंपन्या आहेत, त्यांचे अनेक पंटर आहेत, त्या पंटरांच्या नावाने मोठमोठी कंत्राटं घेतली जातात आणि त्यासाठी ते निधी वाटप करण्यासाठी त्यांना अर्थ खातं हवं असतं आणि हे जर अर्थ खातं मिळालं नाही तर मग हे सगळं अवघड बसू अवघड होऊन बसेल. आणि हे Devendra Fadanvis यांना चांगलं ठाऊक आहे की हे जे दोन टगे आहेत तर ह्या टग्यांना जर त्यांना हवी ती खाती दिली तर ते आम्हा भ्रष्टाचार करतील आणि उद्या Devendra Fadanvis यांची सुद्धा पंचायत होईल. कारण Devendra Fadanvis अत्यंत हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान असं मनुष्य आहे. त्यांनाही काही विकासाच्या योजना करायच्या आहेत, त्यांना मोठमोठे प्रकल्प मार्गी लावायचे आहेत आणि जर त्यांनी महाराष्ट्राला एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं तर ते भविष्यात देशाचे पंतप्रधान होऊ शकतील आणि पंतप्रधान होण्याची काबिलियत या माणसामध्ये म्हणजे Devendra Fadanvis यांच्यामध्ये आहे. ती काबिलियत एकनाथ शिंदेमध्ये सुद्धा नाही आणि अजितदादांमध्ये सुद्धा नाही. इव्हन ह्या दोघांमध्ये मुख्यमंत्री होण्याची सुद्धा पात्रता नाही. म्हणजे एकनाथ शिंदे हे चुकून गद्दारीचं फळ म्हणून ते मुख्यमंत्री झाले आणि अजितदादा किती हुशार, किती मेहनती असे दाखवत असले तरी त्यांचे हे सत्तर हजार करोड भ्रष्टाचार जो आहे तो भाजपनेच जग जाहीर केलेला आहे. Devendra Fadanvis तर अगदी चक्की पिशिंग चक्की पिशिंग यांना जेलमध्ये मी अजितदादांना घालणार आहे असं बोललेले होते, परंतु आज हेच Devendra Fadanvis आज विधानसभेमध्ये बोलले की अजितदादा तुम्ही एक दिवस मुख्यमंत्री व्हाल. तर जरी ते तसे म्हणत असले तरी ही जी काही महत्वाची खाती आहेत ज्याच्यावर राज्य सरकार चालत असतं ती महत्वाची खाती ते ते काय द्यायला तयार नाहीत. जसे अजितदादाची आणि एकनाथ शिंदेची पंचायत झालेली आहे तशी इतर मंत्री मंत्र्यांची सुद्धा पंचायत झालेली आहे. त्यांनाही एकदा कधी एकदा खातं मिळवतोय आणि त्या खात्याच्या आधारे कामाला सुरुवात करतोय, कधी मिरवतोय, अशा पद्धतीचं वेध सगळ्या मंत्र्यांना लागलेला आहे. परंतु खाते वाटपाला काय मुहूर्त मिळत नाही. आणि जर हे खाते वाटप आज किंवा उद्या, कारण हे आता सध्या अधिवेशन चालू आहे, आज उद्या किंवा परवा या तीन दिवसात जर जाहीर नाही झालं तर मग खाते वाटपाला आणखी किती विलंब लागू शकतो याचं कल्पनाच केलेली बरी. तर मला असं वाटतंय की हे अजितदादा असतील, eknath shinde असतील तर यांचे रुसवे फुगवे हे Devendra Fadanvis यांनी काढून झालेले असले झा झालेले असेल आणि जरी समजा रुसवे फुगवे काढून झाले नसले तरी त्यांना जे काय करायचे त्या पद्धतीने त्यांनी खाते वाटप लवकर जाहीर केलं पाहिजे अशी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची, त्यांच्याच सगळ्या कार्यकर्त्यांची, त्यांच्याच मंत्र्यांची, पदाधिकाऱ्यांची सुद्धा इच्छा आहे. त्यामुळं लवकरात लवकर Devendra फडणवीसांनी खाते वाटप जाहीर करावे आणि महाराष्ट्रावर उपकार करावेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.